उद्या सत्तेतला आमदार म्हणून मी राहील असा मला विश्वास वाटतो. विश्वास नव्हे, खात्री आहे. आणि उद्या महाविकास आघाडीची सत्ता स्थापनेचा दावा आम्ही उद्या रात्रीच करणार आहोत. आणि 160 ते 165 जागा महाविकास आघाडी खात्रीशीर सांगतो जिंकल्याशिवाय राहणार नाही. काय एक्झिट पोल वगैरे ते नंतर बघू, आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही चिंता करत नाही, आम्ही बिनधास्त आहोत. आमच्या सगळ्या लोकांना या उद्याच्या काउंटिंगसाठी सतर्क राहण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. काय काय काळजी घेतली पाहिजेत आणि उद्या मतदान पूर्ण मोजणी होईपर्यंत मतदान केंद्र सोडायचं नाही, यासुद्धा सूचना आम्ही केलेल्या आहेत. <laughs> ते उद्या कळेल, आज त्यावर काय, उद्या 12-1 वाजता चित्र स्पष्ट होईल आणि महाराष्ट्रातून महायुती हद्दपार झालेली तुम्हाला दिसेल.
स्पेशल विमानाची सोय केलेली आहे.
विरोधी पक्षनेत्यानंतर प्रमोशन म्हणून कुठल्या याच्यावर तुम्ही पुढच्या काळात दिसणार? आमदार तर राहणारच आहे सत्तेतले, पुढचं काय?
मला वाटतं की हायकमांड जो निर्णय घेईल तो माझ्यासाठी अंतिम आहे. दोनदा विरोधी पक्षनेता पद मी सांभाळलेलं आहे महाराष्ट्रात. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मायक्रो OBCला ही जबाबदारी दिली आणि ती मी प्रामाणिकपणे समर्थपणे पार पाडली आहे. त्यामुळे हायकमांड जो करेल तो अंतिम असेल.